350 वर्षापासूनचं जुनं मंदिर आहे. पहिलं मंदिर आहे कौलारू मंदिर. माता गजबादेवी एक जागृत देवी असून त्याची अनुभूती इथे आल्यावर मिळते. नमस्कार मंडळी, मी Swagat Khot आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swagat Khot या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून व्हिडिओ सगळ्यात आधी पहा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, आता आपण निघालो आहोत Mithbav व तांबर्डेक अशा दोन गावामध्येच आपण निघालेलो आहोत. मिठबावमध्ये Shree Dev Rameshwar व तांबर्डेकमध्ये श्री गजबादेवी अशा प्रशस्त असं जागृत देवस्थानाला आज आपण दर्शन करण्यासाठी निघालो आहोत. तसं बघायला गेलं तर आम्हाला मिठबावला सारखे येणे जाणे असते, कारण मुख्य बाजारपेठ ही मिठबावच आहे. मिठबावमध्ये दर बुधवार आणि शनिवार अशी आठवड्यातना दोनदा मोठी अशी बाजारपेठ लागते. Mithbav गावचे Shree Dev Rameshwar हे सुमारे 400 वर्ष जुने आहे. मंदिर कौलारू व छोटेखानी होते. मंदिराची पहिली डागडुजी 1975मध्ये करण्यात आली होती, पण त्याचे नव्याने बांधकाम हे उद्दिष्ट ठेवून सुमारे 3500 चौरस फूट क्षेत्रफळावर करण्यात आले आहे. त्यात मंदिराचा पूर्ण कायापालट होऊन गेला आहे. हे सभामंडपच 2000 चौरस फूट क्षेत्राचे आहे. गाभाऱ्याच्या कळसापर्यंतचे बांधकाम सुंदर कलाकुसरयुक्त असून कळसाला सोन्याचा मुलामा देण्यात आला आहे.
मंदिराचा जीर्णोद्धार केला असल्याने मिठबावच्या वैभवात भर पडली. मंदिराची आख्यायिका अशी आहे की तेथील लोके व राणे हे इनामी संस्थान असलेल्या आचरा येथील रामेश्वर मंदिरातील रामनवमी उत्सवाला मानकरी म्हणून हजर असायचे. त्यांच्या उपस्थितीशिवाय तेथील वार्षिकोत्सव साजरा होत नसे. परंतु एका वर्षी तुफानी पावसामुळे आचरा नदीला पूर आला व त्यांना मंदिरात पोहोचण्यास विलंब झाला. राणे व लोके त्यांच्या तेथे पोहोचण्यापूर्वीच उत्सव साजरा झाल्याने ते संतापले व राणे व लोके यांनी त्याच नदीपात्रातून 36 गुणी काळ्या पाषाणातून एक पिंड तयार करून तिची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली. तेच हे श्री रामेश्वर मंदिर. मंदिर सभामंडपासह 54 खांबावर उभे आहे. समोर दीपमाळा आहेत. मंदिराची बांधणी ही तजावर धाटणीची आहे. गाभाऱ्यातील शिवपिंड मात्र काळ्या पाषाणातील जुनीच आहे. त्याशिवाय 7 मूर्ती नव्याने आणल्या असून त्यात श्री गणेश, विठ्ठल, रखमाई, वीरभद्र, नंदी व सटीमटी यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळापासून 51 रुपयांची सनद घाडीगावकरांकरवी त्या मंदिराला प्राप्त झाली आहे. पेशवे काळात चिमाजी अप्पांनी त्यांच्या पत्नीचा नवस फेडताना मंदिराला पालखी भेट म्हणून दिल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या आवारात 11 सती समाधीस्थळे असून तेथील फाटकवाडीतून दत्ताची पालखी रामेश्वराच्या भेटीला येते. श्रीदेव कुणकेश्वर दर्शनासाठी येणाऱ्या देवाचे तरंग व पालख्या या मंदिरात पाहुणचार व रामेश्वराची भेट घेऊनच पुढे मार्गस्थ होतात. काका, या मंदिराबद्दल थोडीफार मला माहिती सांगा.
नमस्कार, मी मंदार भास्कर गुरव, या मंदिराचा पुजारी मी.
हां, बोला.
हे मंदिर खूप 300-350 वर्ष जुनं मंदिर आहे. आत्ता 300-350 वर्ष मंदिर जुनं असल्याकारणाने जेव्हा आमचा जीर्णोद्धाराचा प्रश्न निर्माण झाला, मंदिर रिनोव्हेट करण्याचा प्रश्न झाला, 2009मध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन पूर्ण गावाने मिळून सहकार्य केलं आणि 2009मध्ये ते पाऊल उचललं गेलं. 2009पासून ते 2015पर्यंत मंदिराचं काम चालत होतं. 2015मध्ये ते काम पूर्णच झालं आणि 2015ला 11 मे 2015मध्ये मंदिराचा वर्धापन दिन आम्ही दरवर्षी साजरा करतो 11 मेला. ही आतापर्यंत सगळ्यांनी साथ दिली, सगळ्या गावांनी, सगळ्या रहिवाशांनी आम्हाला साथ दिली, म्हणून आज ही भव्य मंदिर आज उंच उभं राहिलेलं आहे.
350 वर्षापासूनचं जुनं मंदिर आहे.
हो,
पहिलं मंदिर आहे कौलारू मंदिर.
कौलारू मंदिर होतं, जुनं मंदिर होतं, लाकडी, पूर्ण लाकडी मंदिर, लाकडी मंदिर होतं.
हां हां, लाकडी मंदिर होतं. त्या मंदिराचं आता हे भव्य दिव्य असं मंदिर उभं राहिलं आहे.
हो, हो, मंदिर आता उभं राहिलेलं आहे.
मंदिरात पूजेचे काम हे गुरव करतात. अन्य कामे 12-5चे मानकरी असलेले कुबल, जेठे, लोके, राणे, फाटक, खाडीलकर, रेगे, जोगल, नरे, शेट्टे व चौगुले आदी लोक सांभाळतात. श्रीदेव 1940 नंतर अद्यापपर्यंत गावात फिरण्यासाठी मंदिरातून बाहेर पडलेले नाहीत.
मंदिरात रोज सायंकाळी 7 वाजता नौबत वाजवण्याची प्रथा अजूनपर्यंत पाळली जाते. श्रावणामध्ये दर सोमवारी देवदर्शन व अभिषेक केला जातो. तर गुरव काका, सुंदर अशी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
आज या ठिकाणी त्यांच्या मनाची काही इच्छा, त्यांच्या मनोकामना ते लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी.
मुख्य प्रवेशद्वाराला लागूनच हे श्रीदेव हनुमंताचे मंदिर. तर मंडळी, जागृत अशा श्री देव रामेश्वराचे दर्शन करून आपण आता पुढे तांबळडेगमधील श्रीदेवी गजबादेवी हिचे आपण आता दर्शन करू. निसर्गरम्य वातावरण असलेले सुंदर असं तांबळडेग गावात आता आपण जाणार आहोत. मिठबावपासून वरती आल्यानंतर उजव्या बाजूला वळल्यानंतर MTDCच्या परिसरात सुंदर असं डांबरीकरणाचं काम झालेलं आहे. हे MTDC Maharashtra पर्यटन विकास महामंडळ. पुढे जाऊन उजव्या हाताला वळल्यानंतर रस्त्याचे अजून बांधकाम पूर्वीचेच आहे, बांधकाम अजून केलेलं नाही. आणि या रस्त्याने पुढे आल्यानंतर हे समोर श्रीदेवी गजबादेवीचे हे मंदिर. श्री माता गजबादेवी मंदिर, तांबळडेग, तालुका देवगड. देवगड तालुक्यातील निसर्गसंपन्न गावापैकी एक गाव म्हणजे तांबळडेग होय. देवगडपासून सुमारे 30 किमी अंतरावर, तर कुणकेश्वरपासून 15 किलोमीटर अंतरावर आणि Mithbav येथून 5 किलोमीटर अंतरावर तांबळडेग गाव आहे. अतिशय निसर्गरम्य असा येथील परिसर. एका बाजूला निळाशार समुद्र आणि त्याला जोडून रुपेरी वाळूचे किनार, त्याला साधेसे हिरवेगार असे सुरूचे वन, अशी ही तांबळडेगाची निर्मिती केली असावी. समुद्रकिनाऱ्याला लागूनच असलेल्या डोंगराच्या कुशीत माता आहे गजबादेवीचे मंदिर. या मंदिराकडून सूर्यास्त पाहणे म्हणजे एक प्रकारची पर्वणीच म्हणावी लागेल. तसेच माता गजबादेवी एक जागृत देवी असून त्याची अनुभूती इथे आल्यावर मिळते. हे मंदिर पुरातन असले तरी मूळ आद्यस्थानाचा जीर्णोद्धार शालिवाहन शके 1842 रौद्य नाम संवत्सर माघ शुद्ध एकादशी शुक्रवार दिनांक 18 फेब्रुवारी 2021 रोजी फाटक मिराशी या गावकरी मंडळाने केला. येथे प्रतिवर्षी 18 मे रोजी सत्यनारायणाची महापूजा केली जाते.
उजव्या बाजूला श्री दांडगाई देवीचे एक छोटे मंदिर असून समोर भव्य कमान आहे आणि एक आकर्षक अशी दीपमाळ आहे. दीपमाळेवर ध्वज आहे. येथे नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मंदिर परिसरातून दिसणारा हा रम्य सागरी किनारा, सुरूचे बन व निळाशार हा अरबी समुद्र तसेच सूर्यास्ताचे विलोभनीय दृश्य हे नक्कीच पाहण्यासारखे असणार. तर मंडळी, मी आता आपली रजा घेतो. भेटू नवीन अशा ब्लॉगमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे.